प्रश्न आहे, सर्वात जास्त जगणारा जीव कोणता? ए कासव, बी वाघ, सी हत्ती, डी मोर. बरोबर उत्तर आहे ए कासव. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याची राजभाषा इंग्लिश आहे? A Goa, B Rajasthan, C Nagaland, D Maharashtra. बरोबर उत्तर आहे सी नागालँड. पुढचा प्रश्न आहे, कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Nepal, B Bhutan, C Sri Lanka, D Pakistan. बरोबर उत्तर आहे बी भूतान. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाला फुफूस नसते? ए साप, बी मुंगी, सी कुत्रा, डी पोपट. बरोबर उत्तर आहे बी मुंगी.